महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा अजूनही कायम आहे. ठाण्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या रवींद्र फाटक यांच्या नावाची चर्चा आहे. भाजपाकडून विनय सहस्त्रबुद्धे आणि संजय नाईक यांच्या नावाची चर्चा आहे असं कळतंय. मात्र महाविकास आघाडीकडून मात्र अजूनही या संदर्भातलं चित्र स्पष्ट होत नाहीये. जागा वाटपाचा जो तिढा आहे तो अजूनही कायम आहे. प्रतिनिधी निकेश शार्दूल यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स घेऊयात. निकेश, काय नेमकं घडलेलं आहे? जर का अजूनही जागा वाटपाचा तिढा सुटत नसेल तर नेमकं काय कारण आहे त्याच्यामागे हे कळू शकलंय का?
नक्कीच रिद्धी, जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष कामाला लागलेले आहेत. मात्र राज्यामध्ये महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल त्यांच्यामध्ये जागा वाटपाचा तिढा जो आहे तो अजून देखील सुटलेला नाहीये. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातील ठाणे लोकसभा ही जागा एकीकडे जर पाहिलं तर भाजप त्या जागेवरती आग्रही आहे, तर शिंदेच्या शिवसेना ही देखील त्या लोकसभा जागेवरती आग्रही आहे. भाजपकडनं विनय सहस्रबुद्धे आणि डॉक्टर संजीव नाईक यांचं नाव सध्या चर्चेत आहे, तर शिंदेच्या शिवसेनेकडनं रवींद्र फाटक यांचं नाव जे आहे ते चर्चेत आहे. ठाणे लोकसभेसाठी हे दोन्हीही मित्रपक्ष आग्रही आहेत. मात्र जो निर्णय आहे तो मुख्यमंत्री जे घेतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे असं शिंदेच्या शिवसेनेकडनं सांगण्यात येत आहे.
हम्म
मात्र दिल्लीमधनं जो निर्णय येईल तो आम्हाला मान्य असेल असं भाजपकडनं सांगितलं जात आहे. जर राज्यामध्ये जर मंत्र्यांसोबत जर चर्चा होत असेल, त्यामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये वारंवार चर्चा होत असली तरी हा जागेचा तिढा जो आहे तो खरं तर दिल्लीमध्ये सुटणार असल्याचं चित्र जे आहे सध्या तरी पाहायला मिळतंय. त्यामुळे ठाणे लोकसभा ही जागा नेमकी कोणाला मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद निकेश दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.